चांगल्या मालाला चांगले बाजार आहे. पाच साडेपाच, काही वकलं सहा बी इकले.
काय बदला राहिला का ओलटी?
बदला बदला.
चांगला दिला का?
चांगला दिला.
काय भाव दिला?
चांगला दिला पावणे पाचशे.
पावणे पाचशे. आज पाऊस नसल्यामुळे जरा व्यवस्थित चालू आहे. ते काय भाव दिले?
बाजार नाही लावले.
फक्त खाली करून आले का? बाकी पाचशे रुपये. पाचशे रुपये. हो. कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस. अरे
कुठली गाडी?
सिन्नर.
सिन्नर. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं आपल्या किंग फार्मर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण नाशिक आर टी ओ मार्केट येथे आहोत आणि आजचा रेट काय आहे टमाटीचा बघू. आज जरा पाऊस कमी आहे, म्हणजे आत्ता नाही, सकाळी येऊन गेलेला आहे. तर आत्ता बघू काय मार्केट आहे. दोन दिवसापूर्वी आपण पिंपळगाव येथील मार्केटचा व्हिडिओ दाखवला होता आणि तिथले रेट बघितले आपण त्या दिवशी चारशे साडेतीनशे चारशे याचा रेंज होता. तर आजच्या डेटला नाशिकमध्ये काय मार्केट आहे तर बघू आणि बघू आणि डायरेक्ट जाऊ शेतकऱ्यांच्या मुलाखत घेऊ थोडक्यात. तर चला जाऊ. तर अशी परिस्थिती सध्या मित्रांनो मार्केटची समोर बघू शकता, पूर्ण गाड्या वगैरे लागल्या आणि पाऊस येऊन गेलेला आहे, त्यामुळे इथं सध्या तरी पाऊस नाही.
पुरा लाग
तर व्यापाऱ्यांची चालू आहे सध्या देवाणघेवाण. काय म्हणता, काय भाव मागितला?
काय नाही अजून काच मागे.
आले नाही का व्यापारी? कोणती व्हरायटी?
अरे वा.
अरे मान आहे का? कुठली गाडी?
सिन्नर.
सिन्नर. चालतंय. काय रेंज काय आज, काय आयडिया?
पाचशे साडेपाचशे.
चालतं. काय काका, कोणती व्हरायटी?
जी अरे मान.
अरे मान. काय बदला राहिला का ओलटी?
बदला बदला.
चांगला दिला का?
चांगला दिला.
काय भाव दिला?
चांगला दिला पावणे पाचशे.
पावणे पाचशे. आता मार्केट वाढलंय का?
आता कमी झालं उलट, आता साडेचारशे चारशे सत्तर पर्यंत चालू झालं.
दोन दिवसापूर्वी काय भाव दिले?
दोन दिवसापूर्वी सहाशे रुपये दिले.
सहाशे रुपये. पण तरी पिंपळगावपेक्षा बरं मार्केट आहे, कारण पिंपळगावला दोन दिवसापूर्वी चारशेपर्यंत होतं. गोल्टी राहिली का? ही काय भाव मागते?
बदला ये काय पा चाळीस रुपयानं मागे.
चाळीस रुपये.
टिपका आहे ना त्याला, नाही तर मग तशी गोल्टी नंबर एक गोल्टी दिली आम्ही तिकडे एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर. चांगले. किती कॅरेट होते आज?
चांगले एकशे नाही एकशे साठ होते चांगले.
एकशे साठ. कुठली गाडी?
सिन्नर.
सिन्नर. चालतंय. नवीन प्लॉट आहे का जुन्याचे प्लॉट?
नवीन
नवीन आत्ता चालू झाले.
आता चालू आहे. दुसरा तोडा नाही, तिसरा तोडा.
पाऊस आहे का सिन्नरला?
मग पावसाळ्यात नॉर्मल म्हणजे असं जीप जीप.
कसं जोरात का नॉर्मल? काय भाऊ, कोणता माल आहे?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट कुठली गाडी?
बेचाळीस. खंबाळ सिन्नर.
सिन्नर. काय भाव मागतले का नाही?
चार अकरा मागितलं.
चार किती?
चार अकरा.
चार अकरा.
आहे ना. अडीचशे रुपये. ते काय ते काय ती बोलते.
किती कॅरेट आहे गाडीमध्ये?
एकशे छप्पन कॅरेट.
एकशे छप्पन्न.
हा.
गाडी तुमचीच आहे का भाड्याने आणली?
हो.
तुमचीच आहे का?
हो. मैं आएगा तो दो रुपये कौन सा माल दिया तुमने?
तिरंगा डेढ़ सौ रुपये वाले माल का है क्या?
नहीं नहीं, वो अलग है, अलग वक्कल है. तो आर्यमान का ये बासठ बेचाळीस का माल है.
काय भाव चालू आहे आज?
आज चांगल्या मालाला चांगले बाजार आहे, पाच साडेपाच, काही वकलं सहा बी इकले. चांगल्या मालाला चांगले मागणे.
हा ना.
सतरा.
अरे मानला काय डिमांड आहे आज?
अरे मान पाचशे रुपये इकू राहिले.
बाकीचे?
साडेपाचशे, वीस, अठ्ठेचाळीस, दोन चार वकले ऐकले चांगले माल. बाकी मालाला चांगला उठाव आहे पाचशे पर्यंत.
अरे माणसं
मार्केट आहे चांगलं आहे आज.
हम्म आज उठाव चांगला आहे मालाला.
ते गोटी काढावं लागतं.
चारही साईड मंडीमध्ये बाजार सारखेच आहे आज.
हा ना.
पाचशे रुपये सगळीकडे रेग्युलर बाजार चालू राहिले, तशी इथं बी चालू राहिले.
दोन तीन दिवसाच्या तुलनेत आज आवक वाढली का घटली?
नाही, आवक आहे त्या परिस्थितीमध्ये आवक आता सीझन आहे, त्या हंगामाच्या हिशोबाने आवक येऊच राहिले नवीन नवीन.
काही नवीन माल चालू झाला असेल ना?
हा, नवीन नवीन विकले ना मग साडेपाचशे रुपये त्या गाड्या काही. जसं
काही चांदवड चांदवड भागातल्या गाड्या नवीन आवक चालू
नाही, चांदवडचा इकडं नाही येत माल. हे दसवंडी, नायगाव, जायगाव इकडं चालू आहे.
सिन्नर भागातल्या
पिंपळगावला पिंपळगावला जास्त
सिन्नर ते पिंपळगावला, चांदवड साईडचं पूर्ण मार्केट पिंपळगावला. इकडं मग एखादा इकडचं आलं वैजापूर, येवला या साईडच्या गाड्या येतात जास्त नाही.
स- काय मित्रा, काय भाव दिले तांबटे? कोण ओनर तू आहे का? काय भाव दिले?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हो.
कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस आर्यमान.
दोन दोन व्हरायटी एकत्र आणल्या का?
हा. हो.
कुठली गाडी?
धुळवड.
कुठली?
धुळवड.
कोणता तालुका आहे?
सिन्नर.
सिन्नर.
हो.
जास्त करून सिन्नरच्याच गाड्या वाटत्या ना.
हो.
नाशिक ना सिन्नर.
आता काय गोल्टी बाकी राहिले का?
हो, गोष्टी
ही बासष्ट बेचाळीस व्हरायटी पाऊस पडल्यानंतर टिकते चांगली?
पाऊस पडल्यानंतर नाही.
नाही टिकत.
गिऱ्हाईक होती का?
तुम्ही इथं नियोजनामध्ये तुम्ही विचार तर केला असेल ना, आता कोणता महिना चालू आहे? ऑ- ऑगस्ट चालू आहे.
ऑगस्ट.
मग तरी तुम्ही बासष्ट बेचाळीस लावायचं काय करता? म्हणजे हा तर पावसाळ्यात होऊन जाईल ना.
लावितच नाही आम्ही पण.
त्यांच्याकडे पाऊस नाही राहत सिन्नरला.
आर्यमान आता चालू.
का दुरी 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 नाही ना बासष्ट बेचाळीस?
नाही.
म्हणजे उन्हाळ्यात लावली असेल ती परत कुठं धरली असं नाही ना काही?
नाही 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 असं.
गोल्टी काय भाव मागितली?
गोल्टी अडीचशे रुपये.
अडीचशे. झाली का तांबडे दिली का नाही आज?
टमाटे दिले.
किती कॅरेट होते?
होते पन्नास.
पन्नास. गाडी स्वतःचीच आहे का भाड्याने आणली?
भाडे नाही.
काय भाडं आहे कॅरेटला सिन्नरपासून?
तीन हजार.
नाही नाही, कॅरेटला भाडं रे, एक कॅरेटला तीस रुपये.
कॅरेटला तीस रुपये झाले.
चालतंय, चल. का काय भाव मागितले तांबाटे?
आंबाटे गेले पाचशे रुपयापर्यंत.
पाचशे रुपये. कोणती व्हरायटी होती?
अरे मान.
किती कॅरेट होते?
डायरेक्ट शंभर.
आता काय गोल्टी बाकी आहे का?
गोल्टी.
ती काय मागताय?
दीडशे, पाऊन दोनशे.
कुठली गाडी?
यशवंती.
तालुका?
सिन्नर.
सिन्नर.
बदला काय भाव चालू आहे म्हटलं?
चाळीस पन्नास.
चाळीस पन्नास. तर हा बदला आहे मित्रांनो, पूर्ण कॅरेट भरून ठेवले मी बदल्याचे. तर याचे चाळीस पन्नास रुपये भाव चालू आहे. मित्रा, काय भाव मागताय?
भाऊ आता काय चाललंय अजून नाही दिली अजून.
नाही दिली का? कुठली तांबाटी?
देशवंडी.
कळवण.
नाही, देशवंडी सिन्नर.
सिन्नरची का? बदला राहिलाय का बघ?
बदला राहिले.
चांगले तर कॅरेट खाली झाले.
चांगले खाली झाले.
ते काय भाव दिले?
चांगले अजून बाजार नाही लागले.
फक्त खाली करून आले का? बाकी गोल्टीचं गोल्टीचं काय मागताय?
गोल्टी काय दोनशे रुपयांनी दिली.
दोनशे.
दोनशे दिली. गोल्टी चांगली होती आपली आर्यमान.
कोणती व्हरायटी कोणती होती? अरे मा, चालतंय. कधी चालू झाले तांबाटे?
तांबाटी आता आठवा कुठं.
किती?
आठवा.
आठवा पुडा. किती लावेले तांबाटे?
काय? एक एकर आहे.
एक एकर. नवीन प्लॉट आहे का नाही आता बरं?
नवीन आहे ना, आता झाली ना तीन दिवस झाली लागवड लागवड केली.
आता लावले का? कोणती लावली? अरे मा,
आता ये योगी योगी बस.
योगी लावली का? चालतंय. तर मित्रांनो, आज आर टी ओ येथील मार्केट तुम्ही बघितलंच, आज साडेपाचशे पर्यंत एक हायेस्ट मार्केट होतं, म्हणजे चांगल्या मालाला. आणि आर्यमानची जास्त डिमांड आहे. तर गोल्टी वगैरे तर बघितली दोनशे, अडीचशे, शंभर, जशी क्वालिटी वगैरे बघून स्पॉट वगैरे जास्त आहे तांबाट्यांवर. आणि जे स्पॉटमुळं मार्केट जास्त डाऊन होतं मित्रांनो. पाच सगळ्याच शेतकऱ्यांकडं आर्यमानचीच व्हरायटी जास्त आहे आत्ता तरी मार्केटमध्ये. तर असं आर टी ओचं मार्केट होतं आज मित्रांनो नाशिक येथील. तर आपण पिंपळगावमध्ये बघितलं दोन दिवसापूर्वी काय मार्केट होतं, आज जरा व्यवस्थित चालू आहे, जरा शंभर दीडशेने वाढलेलं आहे. आणि मित्रांनो, आवक पण चांगल्या लेवलची, म्हणजे भरपूर गाड्या वगैरे आहे आणि त्यामुळे मार्केटला पण जरा आज पाऊस नसल्यामुळे जरा व्यवस्थित चालू आहे. तर पावसामुळे काय होतं, वल्ला माल झाला का आणि त्यामुळे मार्केट डाऊन पण होतं. आणि बदला तर मित्रांनो चाळीस पन्नास रुपये घेत आहे. तर असं लेवल आहे मार्केटची आज नाशिक येथे आर टी ओ. तर बघा कसं वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब केला असेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा आपल्याला. आणि परत भेटू नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.